नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहत आहात vision maths physics channel.
विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 चे निर्देशक भूमिती या प्रकरणातील 1, 2 आणि 3 गुणांचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. याचे यापूर्वी आपण व्हिडिओ तयार केले, आपण सर्वांनी ते व्हिडिओ पाहिले आणि त्यानंतर आता आपण याच प्रकरणातले संभाव्य प्रश्न 4 गुणाचे अभ्यासणार आहोत. हे अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आपण याचा जर सराव केला तर कदाचित आपल्याला या प्रश्नाची चांगल्या प्रकारची हेल्प मिळू शकते. तर मग आपण संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर सुरुवात करूया. हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, A 1, 3, B -1, 1 आणि C 7, -3 हे त्रिकोण ABC चे शिरोबिंदू आहे. बिंदू P हे परिकेंद्र आहे. बिंदू P चे निर्देशक व परित्रिज्या काढा. परित्रिज्या, निर्देशक, परिकेंद्र हे असे शब्द आपल्याला माहित आहेत. भौमितिक रचनामध्ये आपण शिकलो. त्रिकोणाच्या शिरोबिंदूमधून जाणारं जर वर्तुळ असेल तर त्या वर्तुळाच्या केंद्राला आपण परिकेंद्र असं म्हणतो आणि त्याची जी त्रिज्या असते त्याला परित्रिज्या म्हणतो. याच्या उलट त्रिकोणाच्या बाजूंना स्पर्श करून जाणारं जे वर्तुळ असतं तिन्ही बाजूंना, त्याचं अंतरस्पर्शी म्हणतो आपण त्याला, आंतरकेंद्र म्हणतो त्याला आणि त्याचे आंतर त्रिज्या म्हणतो. त्याची त्रिज्या म्हणजे आंतरत्रिज्या असते. तर या ठिकाणी तुम्हाला हे मी या प्रकारे वर्तुळ काढलेलं आहे. हे अंतर या ठिकाणी हे बघा, या शिरोबिंदूतून या शिरोबिंदूतून या शिरोबिंदूतून वर्तुळ काढले, हे परिवर्तुळ म्हणतो आपण याला. तर हे परिवर्तुळ काढल्याच्या नंतर याचं जे केंद्र आहे त्याला परिकेंद्र असं म्हणतात. याची जी त्रिज्या आहे PA, PB, PC याला परित्रिज्या असं म्हणतात. त्याची किंमत काढायची आहे. हा महत्वाचा प्रश्न आहे, आपण थोडं लक्ष देऊया. वर्तुळामध्ये ज्या त्रिज्या असतात त्या सर्व त्रिज्या असंख्य आणि त्या समान असतात. मग आपल्याला या ठिकाणी PA बरोबर PB बरोबर PC असं सांगता येतं. हे त्रिज्याचं PA बरोबर आहे PB बरोबर आहे PC, हे आपल्याला माहित आहे. विधान नंबर 1, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. त्यानंतर एक घ्या याच्यामधलं कोणतंही, म्हणून PA बरोबर आहे PB. याचा अर्थ काय झाला, या दोन बिंदू मधलं अंतर आणि या दोन बिंदू मधलं अंतर कसं आहे, समान. म्हणजे अंतराचं सूत्र वापरा याच्यासाठी आणि याच्यासाठी अंतराचं सूत्र वापरा. आणि अंतराचं सूत्र वापरल्याच्या नंतर आपल्याला ते अंतर समान दाखवायचं आहे. डिस्टन्स फॉर्म्युला वर्गमुळामध्ये x2 वजा x1 चा वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग हे आपण घेतो. हे वर्गमुळामध्ये घेतल्याच्या नंतर याचा वर्ग जर केला x2 वजा x1 चा वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग. याच्यासाठी x1 y1 वेगळं, याच्यासाठी x2 y2 वेगळं असतं बरं का, नाही ते कॅन्सल करसा. x2 वजा x1 चा वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग बरोबर आहे. दोन्ही बाजूचा वर्ग केल्याने काय मिळेल? x2 वजा x1 चा वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग बरोबर आहे x2 वजा x1 चा वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग. आता हे सर्वप्रथम आपण PA वर कॉन्सन्ट्रेट करू. इकडच्या साईडला PA, P आणि A, याच्यामध्ये x2 बघा काय, याला आपण x1 y1 म्हणलं, याला x2 y2 म्हटलं. x2 किती आहे इथं? 1 वजा x1 किती? h कंसाचा वर्ग अधिक y2, y2 किती आहे? 3 वजा y1 किती आहे? k, k चा वर्ग बरोबर आहे. हे झालं. आता PB वर कॉन्सन्ट्रेट करा. PB x1 y1 याला ऑलरेडी म्हटलं, याला x2 y2. मग आता x2 किती आहे? वजा 1, x1 किती आहे? h कंसाचा वर्ग अधिक y2 किती आहे? y2 आहे 1 वजा y1 किती? k कंसाचा वर्ग. झालं. याला सोडवायचं. a वजा b कंसाचा वर्ग, a चा वर्ग म्हणजे 1 वजा दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 2h अधिक शेवटच्या पदाचा वर्ग म्हणजे h वर्ग अधिक a वजा b कंसाचा वर्ग म्हणजे a चा वर्ग म्हणजे 9, दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 3k ची दुप्पट 6k अधिक k चा वर्ग. याला थोडं मी वजा 1 कॉमन घेतो. बघा मी असं लिहितो समजण्यासाठी, आपल्याला हे ऍक्च्युअली माहित असल्याने काही गरज नाही लिहिण्याची. वजा कॉमन घ्यायचं आपल्याला. हे मी कंसला कंस लिहिला, हे वर्गला वर्ग लिहिला. आता बाकी मधल्या कंसामध्ये मी वजा 1 कॉमन घेतो, मग हे मायनस प्लस 1 होतं आणि h होतं. मग आता पहा a गुणिले b चा यमवा घात बरोबर a चाही यमवा घात गुणिले b चाही यमवा घात, म्हणजे वजा 1 चा घात काही दुसरा म्हणजे धन 1 आणि धन याला गुणल्याने हे फक्त हा कंस तुम्हाला असं जर असलं तर ट्रीट करायचा धन, दोन्ही बी धन, लक्षात आलं का? प्लस 1 वजा के कंसाचा वर्ग, हे h वर्ग अधिक के वर्ग वजा 2h वजा 6k, 1 आणि हे 9 म्हणजे किती झाले? हे 10 बरोबर आहे. हे आता हे तर वजा 1 चा वर्ग 1, 1 गुणिले कोणताही कंस तेच कंस येतो, म्हणजे 1 चा वर्ग 1 अधिक दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 2h अधिक शेवटच्या पदाचा वर्ग h वर्ग अधिक 1 ला 1 वजा दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 2k अधिक शेवटच्या पदाचा वर्ग k वर्ग. कॅन्सल होणारी टर्म बघा, h वर्ग k वर्ग दोन्ही सी कॅन्सल झाले.
आलं लक्षात? त्याच्यानंतर आता उर्वरित बघा, वजा 2h वजा 6k अधिक 10 बरोबर आहे 2h वजा 2k अधिक 1 अधिक 1 म्हणजे 2. H आणि k मधलं एक समीकरण बनेल या ठिकाणी, ते लिहूया आपण. वजा 2h वजा 2h अधिक 2h इकडे आणले वजा 2h होता, वजा 6k वजा 6k आणि वजा 2 इकडे आणल्यानं अधिक 2k बरोबर आहे. या बाजूला संख्या आहे 2 आणि इकडचे 10 तिकडे नेल्यानं वजा 10 होतील, अधिक 10 तिकडे गेल्यानं वजा 10. वजा 2h वजा 2h म्हणजे वजा 4h वजा 6k अधिक 2k म्हणजे वजा 4k आणि हे किती झाले वजा 8. आता तुम्ही जर थ्रूआउट वजा 4 न जर याला भागलं, वजा 4 ने समीकरणास भागून काय होईल मग h अधिक k बरोबर आहे 2. हे झालं समीकरण नंबर 1. ठीक आहे, h plus k बरोबर आहे 2. तसेच आता आपण हे एवढं न करता डायरेक्ट किमती ठेवू. PA बरोबर आहे, PA बरोबर आहे PC. इथं PA ची किंमत आपण ऑलरेडी काढलेली आहे. PA ची 1 वजा h कंसाचा वर्ग अधिक 3 वजा k कंसाचा वर्ग बरोबर आहे PC. आता हे मात्र नवीन आहे, याला x2 y2 म्हणूया, x2 y2 आणि याला x1 y1. तर त्यालाही आपल्याला असं लिहिता येतं x2 वजा x1 7 वजा h, 7 वजा h कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 वजा 3 वजा k, वजा 3 वजा k परत कंसाचा वर्ग. हे सोडवलेलं ऑलरेडी आहे आपल्याकडे, किंवा डायरेक्ट सोडवा. 1 वजा 1 चा वर्ग वजा 2h अधिक h चा वर्ग, दोघांचा गुणाकाराची दुप्पट आणि शेवटच्या पदाचा वर्ग. इथे पहिल्या पदाचा वर्ग दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 6k आणि शेवटच्या पदाचा वर्ग k वर्ग बरोबर आहे. इथं 49 वजा दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 14h अधिक h वर्ग अधिक, आता हे तुम्हाला मी सांगितलं होतं दोन्ही वजा असलं की आपल्याला प्लस 1च गृहीत धरायचं त्याला. 3 चा वर्ग 9 अधिक 6k अधिक k चा वर्ग. दोन्ही साईडचे काय कट होतात, h वर्ग k वर्ग कटतात, h वर्ग k वर्ग कटले. राहिलेलं बघा आता वजा 2h त्याच्यानंतर हे अधिक 9 सुद्धा कॅन्सल होतील बघा दोन्ही साईडचे, वजा 2h, त्याच्यानंतर वजा 6k अधिक 1 आहे इथं उरलेलं, इकडच्या साईडला वजा 14h अधिक 6k आणि अधिक 49. h के इकडं आणा, संख्या तिकडे न्या, वजा 2h अधिक 14h वजा इकडं आणले, वजा 6k वजा 6k, हे 49 ला 49 वजा 1, वजा 2h अधिक 14h म्हणजे 12h वजा 12k बरोबर आहे 48. याला 12 ने भाग जातो बघा दोन्हीला, 12 ने भागून, 12 ने भागून मग h वजा k बरोबर आहे 4, हे झालं 2. आता 1 व 2 ची बेरीज करू. समीकरण 1 व 2 ची बेरीज करून काही h अधिक k बरोबर आहे 2, h वजा k बरोबर आहे 4, हे 2h हे कॅन्सल झालं, बरोबर आहे 6, म्हणून h बरोबर आहे 6 भागिले 2, h बरोबर आहे 3. h बरोबर 3 ही किंमत 1 मध्ये ठेवा किंवा 2 मध्ये ठेवा. मग एक काय होतं, h अधिक k बरोबर आहे 2 पैकी h ची किंमत माहित झाली 3 अधिक k बरोबर आहे 2, म्हणजे k बरोबर आहे 2 वजा 3 म्हणजे k बरोबर किती, वजा 1. ह्या दोन किमती मिळालेल्या आहेत आपल्याला. आणि बघा आता केंद्र माहित झालं आपल्याला, म्हणून केंद्र काय झालं, P h, k बरोबर आहे h ची किंमत आहे 3 आणि k ची किंमत आहे वजा 1. परिकेंद्राची त्रिज्या कशी काढणार? परिकेंद्राची त्रिज्या म्हणजे कोणतं एक PA घ्या किंवा PB घ्या. PA बरोबर आहे त्रिज्या PA बरोबर आहे x2 वजा x1 चा वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग बरोबर आहे x2 वजा x1, PA घ्यायचा आहे आपल्याला, h वजा 1 इथं ऑलरेडी आहे बघा, हे घेतलं तरी चालतं, 1 वजा h वर्गमुळामध्ये h वजा 1 असे घ्या, 1 वजा h कंसाचा वर्ग, 1 वजा h कंसाचा वर्ग अधिक 3 वजा k कंसाचा वर्ग, 3 वजा k कंसाचा वर्ग. हे काय होईल मग, याच्या आणि के च्या किमती ठेवा ना, 1 ला 1, h ची किंमत किती आहे 3, त्याचा वर्ग अधिक 3 वजा के ची किंमत किती आहे वजा 1, वजा वजा अधिक, म्हणजेच वजा 2 चा वर्ग अधिक 4 चा वर्ग बरोबर आहे वजा 2 चा वर्ग 4 आणि 4 चा वर्ग 16, 16 आणि 4 20 होतात, 4 पंचे 20, 4 पंचे 20, 4चं वर्गमूळ 2, वर्गमुळात 5 ला 5. ही झाली त्याची त्रिज्या, परिघ त्रिज्या आणि ते झालं परिकेंद्र. अशा प्रकारे 4 मार्काचं हे मोठं उदाहरण आहे, महत्वाचं आहे, सोपं आहे सोडवायला, म्हणून आपण याच्याकडे विशेष लक्ष देऊ शकतो. दुसरा प्रश्न, जर D वजा 7, 6, E 8, 5 आणि F 2, वजा 2 हे त्रिकोणाच्या बाजूंचे मध्यबिंदू असतील तर त्या त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक काढा. हा प्रश्न मार्च 2/22 ला आलेला आहे. 4 गुणाचा प्रश्न आहे, महत्वाचा आहे. या ठिकाणी हा त्रिकोण दिला, या त्रिकोणाच्या बाजूंचे मध्यबिंदू हे दिलेत. बघा हा त्रिकोण आहे, या AB चा मध्यबिंदू D असं गृहीत धरलं, BC चा मध्यबिंदू E आणि AC चा मध्यबिंदू F असं घेतलेला गृहीत धरलेला आहे आपण. म्हणजे D E F हे बाजू AB, बाजू BC आणि बाजू AC चे मध्यबिंदू आहेत आणि त्या मध्यबिंदूचे निर्देशक दिले, पण त्रिकोणाच्या शिरोबिंदूचे निर्देशक दिलेले नाहीत. आपण ते गृहीत धरले. पहिला निर्देशक x1 y1, दुसऱ्या बिंदूचे निर्देशक x2 y2, तिसऱ्या बिंदूचे निर्देशक x3 y3. आता मध्यबिंदूच्या सूत्रानुसार आपण याचं समीकरण तयार करू शकतो. आपण असं लिहूया, बिंदू D हा बाजू AB चा मध्यबिंदू आहे, पक्ष प्रश्नामध्ये दिले, म्हणून मध्यबिंदूच्या सूत्रानुसार x बरोबर आहे x1 अधिक x2 भागिले 2 आणि y बरोबर आहे y1 अधिक y2 भागिले 2. याच्यात किमती ठेवा, x म्हणजे याची वजा 7 x झालं बरोबर, x1 किती आहे x1 ला x1 अधिक x2 जशाला तसं भागिले 2. इथं y2 ची किंमत किती, y ची किंमत किती आहे 6 बरोबर आहे y1 अधिक y2 भागिले 2. हे 2 ने इकडे भागा काय होईल, म्हणून x1 अधिक x2 बरोबर आहे वजा 14, हे झालं 1, साई दोन्ही 12, y1 अधिक y2 बरोबर आहे साई दोन्ही 12, हे झालं दुसरं.
आता हे झालं पहिल्या याच्यासाठी, दुसऱ्या याच्यासाठी असंच करू. त्याचप्रमाणे बिंदू E हा बाजू BC चा मध्यबिंदू आहे. म्हणून मध्यबिंदूच्या सूत्राने x बरोबर आहे x1 अधिक x2 भागिले 2, y बरोबर आहे y1 अधिक y2 भागिले 2. हे आपलं सूत्र आहे. याच्यात किमती ठेवा. X म्हणजे काय आहे? 8. x1 आणि x2, आता याला म्हणायचं आता आपण x1 आणि x2 म्हणजे काय घ्यावं लागतं? x2 अधिक x3 भागिले 2. Y किती आहे? Y आहे 5, बरोबर आहे. y2 अधिक y3 भागिले 2. हे दोन इकडे न्या, हे दोन इकडे न्या, हे समीकरण तयार होते. x2 अधिक x3 बरोबर आहे 8 दोन्ही 16. हे झालं समीकरण नंबर किती? 3. त्याच्यानंतर y2 अधिक y3 भागिले बरोबर किती? 5 दोन्ही 10. हे झालं समीकरण नंबर 4. कळालं? आता फक्त असंच याच लिहा. तसेच बिंदू F हा AC चा मध्यबिंदू आहे. मध्यबिंदूच्या सूत्राने x बरोबर आहे x1 अधिक x2 भागिले 2, y बरोबर आहे y1 अधिक y2 भागिले 2. किमती ठेवा. F 2 आहे, x1 अधिक x3 भागिले 2, y ची किंमत किती? वजा 2. पुढे y1 अधिक y3, y2 म्हणजे y3 आहे भागिले 2. हे बघा y2 म्हणजे काय झालं? हे y3, याला x1 y1, याला x2 y2 म्हणायचं. x2 च्या जागी x3, y2 च्या जागी y3 घ्यायचं. याला परत x1 अधिक x3 बरोबर आहे बे दोन्ही 4, हे दोन इकडे गेले. y1 अधिक y2 y3 बरोबर आहे बे दोन्ही 4. आता हे समीकरण किती होतं? 5 आणि हे किती होतं? 6.
आता आपण काय करू, तुम्हाला काढायचं आहे मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक याचे जीचे. जीचा फॉर्म्युला काय आहे? मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक काढण्याचं सूत्र काय? x1 अधिक x2 अधिक x3 भागिले 3. मग आता असं हे जर घेतलं आपण x1 x2 याची सर्व x ची बेरीज घेऊ, ऑटोमॅटिकली तयार होईल. मग आपण काय करू, समीकरण x चे समीकरण बघा, समीकरण 1 अजून समीकरण 3 व समीकरण 5 ची बेरीज करू, यांची बेरीज करू. समीकरण 1 काय होतं? x1 अधिक x2 अधिक समीकरण 3 काय होतं? x2 अधिक x3. समीकरण 5 काय होतं? x1 अधिक x3 बरोबर हे किती होतं? वजा 14 अधिक हे किती आहे? 16 अधिक हे किती आहे? 4. किती झाले हे? x1 2 आहेत, 2x1, x2 किती आहे? 2च आहेत, 2x2 अधिक 2x3 बरोबर आहे. हे 16 वजा 14, 16 वजा 14 म्हणजे किती? 2 झाले. 2 आणि 4 म्हणजे हे 6. यामधून 2 कॉमन घ्या, 2 जर कॉमन घेतले तर x1 अधिक x2 अधिक x3 बरोबर आहे 6. म्हणून x1 अधिक x2 अधिक x3 बरोबर आहे किती? 6 भागिले 2 म्हणजे बेत्रिक 6. हे एक इक्वेशन मिळालेलं आहे. त्याला नंबर किती म्हणू आपण? 7. त्याचप्रमाणे आता y1 ची बेरीज, तसेच समीकरण 2, 4 व 6 ची बेरीज करू. 2, 4, 6 ची बेरीज करू. 2 मधलं बघा y1 अधिक y2 अधिक 4 बघा y2 अधिक y3. त्याच्यानंतर 6 बघा y1 अधिक y3. उजव्या बाजू घ्या सर्वांच्या, y1 ची बाजू, पहिल्याची बाजू, दुसऱ्याची बाजू किती होती? 12 उजवी बाजू. त्याच्यानंतर हे किती आहे? 10. त्याच्यानंतर हे किती आहे? वजा 4. किती होईल पहा, y1 y1 2 y1 2 y2 2 y3 बरोबर आहे. 12 आणि 10 म्हणजे 22, 22 वजा 4 म्हणजे किती झाले? 18. 2 कॉमन घ्या, 2 कॉमन घेतल्याच्या नंतर y1 अधिक y2 अधिक y3 बरोबर आहे 18. y1 अधिक y2 अधिक y3 बरोबर आहे 18 भागिले 2, बे 9 18, हे झालं 8 झालं. आता आपल्याला x1 अधिक x2 अधिक x3 ची बेरीज पाहिजे आपल्याला, बाकी काहीच नाही. मग जीचे निर्देशक म्हणून मध्यगा संपात बिंदूचे मध्यगा संपात बिंदूच्या सूत्राने x बरोबर आहे x1 अधिक x2 अधिक x3 भागिले 3 आणि y बरोबर आहे y1 अधिक y2 अधिक y3 भागिले 3. म्हणून x बरोबर आहे x1 अधिक x2 अधिक x3 किती आहे 3 छेद 3. Y बरोबर आहे y1 अधिक y2 अधिक y3 बरोबर आहे 9 भागिले 3. कशावरून लिहिलं आपण 7 व 8 वरून. म्हणून x बरोबर हे 1 आणि y बरोबर आहे 3 3 9 म्हणजे 3. म्हणून मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक काय आहेत 1, 3 आहेत. त्याप्रमाणे आपल्याला हे सोडवता येतं. बघा अतिशय सोपं आणि महत्वाचं सुद्धा उदाहरण आहे आणि एक वेळेस हे परीक्षेला विचारलं सुद्धा आहे मार्च 22च्या पेपरला. ठीक आहे.